शहर आणि परिसरातील ताज्या बातम्यांसाठी लोकप्रिय NEWS TODAY चॅनलला आजच सबस्क्राईब करा.
मुंबईनाका पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाने मोटारसायकल चोरी करणाऱ्या अट्टल चोरट्यास अटक करून उल्लेखनीय कामगिरी बजावली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे सापळा रचून शाहरुख सलीम शेख, वय पंचवीस, रहा भारतनगर, नाशिक यास ताब्यात घेण्यात आले. त्याच्याकडून एकूण पंच्याऐंशी हजार रुपये किमतीच्या तीन चोरीच्या मोटारसायकली हस्तगत करण्यात आल्या. या प्रकरणी मुंबई नाका, गंगापूर व अंबड पोलीस ठाण्यात दाखल गुन्ह्यांची उकल झाली आहे. नववर्षाच्या सुरुवातीलाच केलेल्या या कारवाईबद्दल नाशिक पोलिसांचे कौतुक होत आहे.
स्टेशन येथे एक मोटरसायकल चोरीचा गुन्हा दाखल होता. दिनांक सहा दहा पंचवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे सव्वीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस हा चोरीचा गुन्हा दाखल होता. या चोरीचा गुन्हा दाखल झाल्यापासून आम्ही ते गेली मोटरसायकल क्रमांक पल्सर गाडी होती एम एच अठ्ठेचाळीस एक्स झिरो दोनशे नव्वद, हिचा शोध चालू असताना आमचे पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार दोन चोवीस पंचेचाळीस गणेश बोरनारे यांना गुप्त बातमी मिळाली की आपल्या भारतनगरमध्ये राहणारा शाहरुख सलीम शेख, वय पंचवीस वर्ष, हा चोरीची गाडी विकायला येणार आहे. अशी माहिती मिळाल्यावरून आमच्या पूर्ण गुन्हे शोध पथकाने तिथे सापळा लावला. त्यामध्ये P S I Samad Beg, A S I Sonar, police हवालदार गाडवे, दीपक जगदाळे, गणेश बोरनारे, आकाश सोनवणे, विशाल फाटक या सर्वांनी सापळा लावला आणि ठरल्याप्रमाणे तो तिथे आल्यावरती त्याच्या ज्या गाडी मिळाली त्या गाडीची चौकशी केली असता ती गाडी चोरीची निघाली आणि ती गाडीचा आपल्याकडे पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल होता. त्याच्याकडे अजून आम्ही सखोल चौकशी केली असता आणखी दोन गाड्या त्याने चोरल्याची कबुली दिली. पण त्या दोन्ही गाड्यापैकी एक गाडी गंगापूर पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामधली आहे आणि एक अंबड पोलीस स्टेशनच्या गुन्ह्यामध्ये दाखल आहे. त्या पोलीस स्टेशनला गुन्हे दाखल आहेत. अजूनही त्याला आता आम्ही या गुन्ह्यामध्ये घेऊन आणखी विचारपूस करून काही चोरीची आणखी मोटरसायकल निघतील का याबाबत आम्ही तपास करतो.